नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा उपक्रमाचा दुसरा टप्पा, कोंढा येथील गांधी विद्यालय जिल्ह्यात प्रथम. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यात खाजगी शाळांच्या गटात पवनी तालुक्यातील कोंढा येथील गांधी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयाने जिल्ह्यातून पहिला क्रमांक पटकाविला. त्याबद्दल सर्वत्र शाळेचे व येथील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे कौतुक केले जात आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत विविध निकषांच्या आधारावर स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेदरम्यान केंद्रनिहाय, तालुकानिहाय आणि जिल्हास्तरीय शाळेची स्पर्धा घेण्यात आली. यात पवनी पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या कोंढा येथील गांधी विद्यालयाचा खाजगी शाळांच्या गटातून केंद्रात आणि तालुक्यातून प्रथम क्रमांक आला होता. त्यामुळे या शाळेची सदर उपक्रमाअंतर्गत जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली होती. त्यानंतर जिल्हास्तरीय चमूने भाग अ पायाभूत सोयीसुविधा, भाग ब शासन ध्येय धोरण अंमलबजावणी, भाग क शैक्षणिक संपादनूक या मुद्द्यांच्या निकषांच्या आधारे सर्व बाबींची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यानुसार मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यात जिल्हास्तरीय स्पर्धेत जिल्ह्यातील खाजगी शाळांपैकी कोंढा येथील गांधी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयाचा जिल्ह्यात पहिला क्रमांक आला आहे. या शाळेच्या जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक आल्याबद्दल संस्थाध्यक्ष ॲडव्होकेट आनंद जिपकाटे, उपाध्यक्ष नरेंद्र कावळे, सचिव रामदास शहारे, सहसचिव सुदाम खंडाईत, कोषाध्यक्ष मनोहरराव देशमुख, माजी प्राचार्य देवानंद चेटुले, सर्व विश्वस्त मंडळ, पालकवर्ग आणि संपूर्ण जिल्ह्यातून अभिनंदन केले जात आहे. जिल्हास्तरीय तपासणी पथकाने PPT व PDF फाईलच्या माध्यमातून आणि पायाभूत सुविधा, शासन ध्येय धोरण अंमलबजावणी, शैक्षणिक संपादनूक अशा निकषांच्या आधारे प्रत्यक्ष शाळेची तपासणी करण्यात आली. विद्यार्थी मंत्रिमंडळाची बैठक घेऊन विद्यार्थ्यांशी चर्चा केली. भव्य पटांगण तसेच प्रबोधनात्मक सुविचार, बोलक्या चित्रांनी लक्ष वेधून घेणारी संरक्षण भिंत आणि आकर्षक अशी प्रशस्त शालेय इमारत, तसेच कलागुणांनी निपुण आणि बोलके विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षकाच्या मदतीने केलेले सुंदर अशी वर्ग सजावट या सर्व बाबींचे कौतुक झाले. विद्यालयात मुलींकरिता सॅनिटरी रूम, वॉटर हार्वेस्टिंग, आरओचे पाणी, हँडबॉल स्टेशन, शोषखड्डा, परसबाग, सुंदर बगीचा, वॉटरफॉल, सुसज्ज क्रीडांगण, क्रीडा साहित्य, 10वी व 12वी बोर्ड परीक्षेमध्ये जिल्हास्तरीय टॉपर विद्यार्थी, ग्रंथालय, विज्ञान भूगोल प्रयोगशाळा आणि शासनाच्या ध्येय धोरणानुसार शाळेत वेळोवेळी राबविले गेलेले उपक्रम, डिजिटल वर्गखोल्या, स्पर्धा परीक्षेत शिष्यवृत्ती प्राप्त करणारे विद्यार्थी, क्रीडा क्षेत्रात राष्ट्रीय पातळीवर गेलेले खेळाडू, NCC unit अशा विविध उपक्रमांची वर्तमानपत्र आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून जनजागृती आणि प्रसिद्धीचे विशेष कौतुक झाले. अशा सर्व बाबींमध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल चमूकडून समाधान व्यक्त केले गेले.